नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आपण बघूयात आजच्या मार्केटचा अपडेट आणि नेक्स्ट डेचं काय अपडेट आहे, काय लेवल्स आहेत, आपण कशा प्रकारे काम करू शकतोय आणि कोणत्या स्टॉकमध्ये आपण दोन ते तीन ब्रेकआउट स्टॉक बघणार आहोत ज्यात ब्रेकआउट लेवलला आहेत, मुवमेंट चांगली मिळू शकते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. ठीक आहे. सो सगळ्यात अगोदर आपण बघूयात आपला फेवरेट इंडेक्स जो आहे निफ्टी फिफ्टी. आज मार्केटने थोडंसं एवढ्या दिवसामध्ये आज चांगल्या प्रकारे मार्केटने पॉझिटिव्हिटी आपल्याला पॉझिटिव्ह मुवमेंट पाहायला मिळाली है ना. मार्केटने चांगल्या प्रकारे आपल्याला अपसाईड मुवमेंट दिलेली आहे. ठीक आहे. सो जर आपण निफ्टी चार्ट बघितला, जसं आपण मागच्या व्हिडिओजमध्ये डिस्कशन पण केलं की निफ्टी एक बॉटम तयार करतोय. सो शॉर्ट टर्म मध्ये म्हणजेच एक ते दोन वीक मध्ये आपल्याला एक पॉझिटिव्ह मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे. सो त्यानुसार आज जी मुवमेंट झालेली आहे कालपासून आज मार्केटने थोडं पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्ह मध्ये मार्केट क्लोज झालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात फॉर the next काय लेवल्स असतील. जर आपण बघितलं निफ्टी क्लोजिंग झालेलं आहे बावीस हजार तीनशे शेहेचाळीसच्या जवळ, म्हणजे तीनशे चाळीसच्या जवळ, आणि बावीस हजार चारशे हा असेल उद्यासाठी इंट्राडे पर्पजचा ब्रेकआउट लेवल. बावीस चारशे ब्रेक केल्यानंतर निफ्टी डायरेक्टली बावीस हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे पन्नास हा जे आहे टार्गेट असेल. ठीक आहे. शंभर ते दीडशे पॉईंटचं टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं निफ्टीमध्ये. सो बावीस हजार पाचशे पन्नास महत्वाची लेवल असेल. त्यानंतर मार्केट सस्टेन होऊ शकतं, अदरवाईज रिव्हर्स पण येऊ शकतं. त्यामुळे इथपर्यंत मार्केट पॉझिटिव्ह आपल्याला एक्सपेक्टेशन आहे. ठीक आहे. त्यानंतर जर समजा हे ब्रेकआउट नाही झालं उद्याच्या लेवलला, तर जर समजा निफ्टी डाऊन साईडला दो बावीस हजार तीनशेच्या खाली सस्टेन झालं तर इंट्राडे पर्पज आपल्याला एक डाऊन साईड मुवमेंट पॉसिबिलिटी म्हणजे मिळू शकते बावीस हजार दोनशे पर्यंत. ठीक आहे. सो खाली पण शंभर ते दीडशे पॉईंट टार्गेट आणि अपसाईड पण शंभर ते दीडशे पॉईंटचं टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं. ठीक आहे. सो निफ्टीमध्ये ह्या लेवल्स असतील बावीस हजार सहाशे पण हा एक बिग रेजिस्टन्स आहे, मेजर रेजिस्टन्स. त्यामुळे वर जाताना वरच्या लेवलला जास्त मोठी मुवमेंट किंवा पुढे मार्केट एकदम आता वर जाईल याची हे नाहीये एक्सपेक्टेशन. फक्त शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला एक पॉझिटिव्हिटी पाहायला मिळत आहे, रिकव्हरी पाहायला मिळते. ठीक आहे. तर आपण बघूयात आज जे आपण हे केलं आहे निफ्टीचा आपलं पहिला जो कॉल साईड ट्रेड होता आपण आपल्या फ्री ग्रुपला शेअर केलाय. तुम्ही जर फ्री ग्रुपला नसाल आपल्या, ठीक आहे, ज्यावर आपण ऑप्शनची माहिती, त्यानंतर ऑप्शनचे जे लर्निंग ट्रेड्स आहेत ते पण शेअर करतो. सो तुम्ही नसाल तर हा ग्रुप जॉईन करून घ्या. यात बघा आज जो कॉल दिलाय एकशे तीस ला तो एकशे नव्वद एकशे पंच्याण्णव करत दोनशे गेला, त्यानंतर तो खूप वाढला, पण सुरुवातीची मुवमेंट ही आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, सो हा ग्रुप जॉईन करा. प्लस जर तुम्हाला स्टॉक बद्दल माहिती हवी असेल किंवा लर्निंग जर पाहिजे असेल तर तुम्ही हा आपला स्टॉकचा इक्विटीचा ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करून घ्या. याच्यावर तुम्हाला इंट्राडे स्विंग बद्दल जी लर्निंग माहिती आहे ती तुम्हाला इथे मिळून जाईल, त्यामुळे हा ग्रुप सुद्धा तुम्ही जॉईन करू शकताय. ठीक आहे, तर आता येऊयात आपण बँक निफ्टीकडे आणि त्यानंतर आपण बघूया स्टॉक्स. आज बँक निफ्टी काही खास मुवमेंट झाली नाहीये. ठीक आहे, बँक निफ्टीमध्ये जर आपण पाहिलं तर अठ्ठेचाळीस हजार सहाशे हा जो आहे तो एक आपल्याला रेजिस्टन्स पाहायला मिळाला सहाशे पन्नासच्या जवळ, अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास. आणि जर समजा उद्या बँक निफ्टी याला ब्रेकआउट केलं तर जाऊ शकतो एकोणपन्नास हजार पर्यंत. ठीक आहे, एकोणपन्नास हजार आणि एकोणपन्नास हजार दोनशेच्या जवळ आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याच्यानंतर आपण जर डाऊन साईड बघितली तर अठ्ठेचाळीस हजार चारशे याच्या खाली आपल्याला डाऊन साईड मिळू शकते फॉर the intraday purpose आणि अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास याच्या वरी आपल्याला अपसाईड पाहायला मिळू शकते. सो या दोन लेवल्स आहेत, साईडवे झोन मध्ये आहे या दोन मध्ये, याच्या वर गेलं तर अपसाईड, याच्या खाली गेलं तर डाऊन साईड आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळू शकते. ठीक आहे, तर आपण बघूयात आता आपले स्टॉक्स जे आपल्या वॉचलिस्टमध्ये आहेत ज्यात आपण काम करू शकतो. ठीक आहे, तर त्यापैकी जो फर्स्ट स्टॉक आहे आपला, जो आपल्या डेली वॉचलिस्टला असतो नॉर्मली सध्याच्या याच्यामध्ये, तो म्हणजे जिंदल ड्रिलिंग. ठीक आहे, आपण यात दररोज नॉर्मली डेली ट्रेड होतो. सो यामध्ये जे आहे एक आपल्याला ब्रेकआउट पाहायला मिळतोय आणि त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये जे आहे इंट्राडे किंवा एक ते दोन दिवसात आपल्याला एक चांगली मुवमेंट पाहायला मिळू शकते. मार्केट जर उद्या पण प्लस राहिलं तर हा स्टॉक नऊशे पन्नासचं टार्गेट पण आपल्याला देऊ शकतो. ठीक आहे, तर या स्टॉकवर तुम्ही नक्की वॉच ठेवा, तुम्हाला योग्य वाटत असेल ब्रेकआउटला तर तुम्ही याच्यामध्ये ट्रेडसाठी बघू शकता. ठीक आहे, एक स्टडी पर्पज स्टॉक आहे, याच्यामध्ये आठशे ऐंशी पंच्याऐंशीच्या वर ब्रेकआउट आहे, त्यामुळे त्यानुसार तुम्ही याच्यात प्लॅन करू शकता. ठीक आहे, टार्गेट नऊशे पन्नास, त्याच्यानंतर नऊशे ऐंशी पर्यंतही आपल्याला पाहायला मिळू शकतं. फास्ट मोमेंटम हा मोमेंटम स्टॉक आहे, त्यामुळे यावर तुम्ही नक्की वॉच ठेवा. ठीक आहे, सेकंड जो स्टॉक आहे ज्यावर आपण वॉच ठेवणार आहोत तो आहे अवंती फीड्स. आज आपण जर याला डेली टाइम फ्रेमवर बघितलं, बऱ्याच दिवसापासून हा आपल्या वॉचलिस्टमध्ये आहे. ठीक आहे, आज त्याने ब्रेकआउट दिले त्याच्या लेवलचं, जी होती सातशे साठ लेवल आणि तो आठशे गेलेला आहे. ठीक आहे, तर उद्या याच्यामध्ये बघा इंट्राडे मध्ये जर एक चांगली प्राइस ऍक्शन आपल्याला पाहायला मिळाली, ठीक आहे, तर आठशे दहाच्या वर तर आपण याच्यात काम करू शकतो फॉर the intraday purpose. आणि तुम्ही स्विंगसाठी म्हणजे दोन चार दिवसाच्या होल्डिंगसाठी सुद्धा याच्यात स्टडी करा. ठीक आहे, तर उद्या कशा प्रकारे ब्रेक करत असेल तर यामध्ये ट्रेड होऊ शकतो, सो तुम्ही सुद्धा याच्यामध्ये स्टडी करा. ठीक आहे, अवंती फीड्स, जिंदल ड्रिलिंग असे दोन स्टॉक आहेत ज्यात एक मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते. बाकी निफ्टी बँक निफ्टीच्या लेवल्स आपण पाहिल्यात. ठीक आहे, अजून कशावर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर आपलं डीमॅट अकाउंट ओपन केलं नसेल ज्यात आपल्याला कमी ब्रोकरेज लागतं, प्लस तुम्हाला जर आपल्या ऑप्शन लर्निंगच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डीमॅट अकाउंटचे लिंक आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा, ओपन करा. ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही आपल्याला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. सो तुम्हाला ऑप्शनच्या लर्निंग ग्रुपला आपण ऍड करूया, प्लस तुम्हाला सगळी माहिती मिळेल. ठीक आहे, सो नक्की डीमॅट अकाउंट ओपन करा जेणेकरून तुमचे सुद्धा चार्जेस ऑप्शनचे काहीतरी कमी होतील, because of याच्यामध्ये आपल्याला कमी चार्जेस लागतात. तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर फ्री ग्रुपला जॉईन व्हा, तुम्हाला अकाउंटचे डिटेल्स मिळून जाईल. ठीक आहे, सो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.